सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. एकता न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सव्वीस जानेवारी या निमित्ताने भारत देशाने संविधान स्वीकारून लोकशाही, समानता आणि स्वातंत्र्याचा मार्ग स्वीकारलेला ऐतिहासिक दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. या पावन दिवसानिमित्त, या दिनानिमित्त एकता न्यूजच्या सर्व वाचक बंधू भगिनी तसेच सर्व नागरिक बंधू भगिनी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या संविधानिक मूल्यावर आधारित भारत अधिक सक्षम, समृद्ध आणि एकसंध व्हावा हीच अपेक्षा. देशाच्या प्रगतीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि सामाजिक आणि संविधानाच्या मूल्याचा आदर करूया. राष्ट्रीय एकता, सामाजिक सलोखा आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करूया. या दिनानिमित्त प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकता न्यूज चॅनल आपण बघत राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास सर्व घडामोडी असतील, बातम्या असतील, मनोरंजन असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सर्व प्रकारच्या घडामोडी आपणास बघण्यास मिळणार. त्याकरता आपण जास्तीत जास्त जणांनी एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रहा अपडेट. जय महाराष्ट्र.